Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
तालुक्यातील सावदा येथे महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली सुगंधित तंबाखू व विमल गुटखा चिनावल ते उटखेडा जाणाऱ्या रस्त्यावरील सुकी नदीच्या पुलावर सावदा पोलिसांनी पकडला असून तीन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी 1,61,105 रुपयांचा गुटखा जप्त केला आहे. याबाबत सविस्तर वृत्तांत असे की, चिनावल व उटखेडा शिवारात दुचाकीवर रोजोदा येथील अजय शांताराम कोळी वय 37 व चिनावल येथील यश उर्फ योगेश पितांबर चौधरी वय 27 व लोहारा येथील अस्लम सलीम तडवी वय 29 हे गुटखा वाहतूक करत असताना मिळून आले. या कारवाईत पोलिसांनी त्याच्या ताब्यातील काळ्या रंगाची बजाज डिस्कवर दुचाकी MH 19 BA 7578 सह 1,61,105 रुपये किमतीचा गुटखा जप्त केला. या घटनेचा तपास सावदा पोलीस करत आहेत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, रावेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.